एका घनदाट जंगलात एक माकड राहत होतं. ते झाडावर राहायचं आणि रोज गोड गोड फळं खायचं. झाडाजवळच नदी होती. त्या नदीत एक मगर आणि त्याची बायको राहत होती. एके दिवशी मगराने माकडाशी मैत्री केली. माकड दररोज त्याला झाडावरून गोड फळं तोडून द्यायचं. दोघं खूप चांगले मित्र बनले. एक दिवस मगराने ती फळं घरी नेली. त्याच्या बायकोला ती फळं खूप आवडली. ती म्हणाली, हे फळ एवढं गोड आहे तर त्या माकडाचं हृदय किती गोड असेल. मला त्या माकडाचं हृदय खायचं आहे. मगर घाबरला, पण बायकोचा हट्ट होता. मग त्याने दुसऱ्या दिवशी माकडाला सांगितलं, माझी बायको तुला जेवायला बोलवतीये, नदीपलीकडे चल. माकड आनंदाने तयार झाला. मगराच्या पाठीवर बसून तो नदी पार करत होता. पण मध्येच मगर म्हणाला, माझी बायको तुझं हृदय खाणार आहे. हे ऐकून माकड चतुराईने म्हणालं, अरे पण माझं हृदय मी झाडावरच ठेवलंय, आधी मागे जाऊ, ते घेऊन येतो. मगरला त्याचा खरं वाटलं. तो लगेच झाडाकडे परतला. माकड झटकन झाडावर चढला आणि म्हणाला, मूर्खा, हृदय शरीरातून कसं बाहेर ठेवणार? तू खोटा मित्र आहेस. मगर लाजला आणि माफी मागून निघून गेला. माकडाने तेव्हापासून कोणावरही आंधळा विश्वास ठेवला नाही. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.